आग्र्यावरून शिवाजी महाराज स्वराज्याकडे येत असतानाचा एक हृदयद्रावक प्रसंग. अंबिकापूर नगरातल्या मध्यवस्तीतलं महादेवाचं दर्शन घेऊन शिवाजीराजे आणि त्यांच्या साथीदारांनी भल्या पहाटेच रतनपूरकडं वाटचाल सुरू केली. भल्या सकाळीच लखनपूर, राजबंद, दंडगाव पार करत दुपारच्या वेळी ते प्रेमनगर जवळच्या मोकळ्या रानात पोहोचले. गयाकडं पाठवलेला हेर पोहोचलेला असेल का? त्यानं जानोबाला आपला निरोप दिला असेल का? हेर पोहोचण्याआधीच जाफरखान जानोबापर्यंत पोहोचला असेल का? मावळ्यांच्या जीवाचं काही बरं वाईट तर होणार नाही ना? भावनेच्या भरात ते काही चुकीची खेळी तर खेळणार नाही ना? वगैरे विचारांचा धुराडा शिवाजी महाराजांच्या डोक्यात उडत असतानाच समोरच्या माळरानात एक चिता जळताना त्यांना दिसली. चितेशेजारी एक माणूस धाय मोकलून रडत होता. सगळ्यांचंच लक्ष त्या माणसाकडे गेलं. घोड्यांची दिशा बदलली. शिवाजी महाराज निघाले तसे बाकीचेही त्या माणसाच्या दिशेनं निघाले. घोडे थांबले. राजे उतरले आणि हळूवार पावलं टाकत शोकांतिकेच्या दिशेनं निघाले. समोर भगभगत्या अग्नीचे पदर हवेत उडत होते. महाराजांनी जवळ जात त्या माणसाच्या खांद्यावर हात ठेवला. तसा तो मागं वळून पाहून आणखी रडू लागला. रडून रडून बेजार झालेले त्याचे डोळे, अंगाखांद्यावर लागलेली माती, काळा सावळा वर्ण, काळे पांढरे केस. तो लगबगीनं उठला आणि हवालदिल डोळ्यानं सर्व साधूंकडे पाहू लागला. हात जोडू लागला. त्याच्या डोळ्यातून अलगद अश्रूंचा बांध फुटू लागला. राजांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला शांत व्हायला सांगितलं. तसा तो राजाच्या पायावर पडत पुन्हा रडू लागला. बाबा, बाबा, माझा मुलगा गेला हो. बाबा, माझा मुलगा मला सोडून गेला. एवढंच ते लेकरू माझं खेळण्या बागडण्याच्या वयात दगडासारखं मरून पडलं. मी आता काय करू बाबा, मी आता काय करू? राजांनी मानकोजींना इशारा केला. मानकोजी लगबगीनं पाण्याची पिशवी घेऊन आले. राजांनी त्या माणसाला पाणी पाजलं. दोन घोट पाणी पिऊन तो मुसमुसत तिथंच बसला. शिवाजी महाराजही त्याच्या शेजारीच बसले. त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला शांत करू लागले. एकुलता एक मुलगा होता बाबा. रानात खेळताना त्याला साप चावला आणि तोंडात फेस येऊन तडफडून तडफडून मेला. मी तिथं गेलो तर बर्फासारखा थंडगार पडला होता. त्याला उचलला आणि धावत वैद्याकडे गेलो तर वैद्याने हात न लावताच सांगितलं की तुमचा पोरगा मेला. हात न लावता म्हणजे? तसे डोळे पुसत तो म्हणाला, आम्ही खालच्या जातीचे बाबा, आमच्या अंगाला कोणी हात लावत नाही. राजाने दीर्घ उसासा टाकत निराजी दत्ताजी कोतोबा यांच्याकडे पाहिलं आणि अस्वस्थपणे मान डुलवली. वैद्यांकडून लेकराला घरी घेऊन गेलो. मेलेल्या पोराला पाहून बायको तर भिंतीवर डोकं आपटून आपटून रडली. काय करणार ती? आमच्या तिघांचा संसार. लय जीव लावायची लेकाला. पोटाशी कवटाळून तिने लय हाका मारल्या लेकराला. पण मेलेलं पोरगं कुठं वापस येतंय? कसं बसं तिला सावरलं आणि लेकाला खांद्यावर घेऊन इकडं आलो आणि अग्नी दिला. राजांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले.
खांद्यावर का आणलं? आणि तुम्ही एकटेच का आले? तुमची पत्नी का नाही आली? तशी नकारार्थी मान डुलवत त्या माणसानं नाक पुसलं आणि म्हणाला, मी म्हणालो ना बाबा, आम्ही खालच्या जातीचे, गावात आमचं एकच घर, आमच्या मोतीला गावातलं कोण येणार, म्हणून मीच एकट्याने लेकराला आणलं. आमचे पाहुणे रावणे सगळे दूर गावाला, आणि बायांना मैतीला जाण्याचा रिवाजच नाही आमच्या गावात. महाराजांनी पुन्हा मावळ्यांकडे बघितलं. सगळ्यांच्याच नजरा झुकल्या होत्या. स्वतःला शांत करा, जे झालं ते झालं. एक ना एक दिवस प्रत्येकालाच ही पृथ्वी सोडायची आहे. ती बिचारी माऊली घरी एकटी रडत बसली असेल, तिला आधार द्या. असं म्हणत राजाने निराजींना इशारा केला. निराजींनी काही सुवर्णमुद्रा राजाकडे दिल्या. राजांनी त्या सुवर्णमुद्रा मोठ्या प्रेमानं त्या माणसाच्या हातात दिल्या. इतका वेळ नरमदिल वाटणारा तो बाप त्या सुवर्णमुद्रा पाहून क्षणात संतापला आणि त्या मुद्रा चितेत फेकून उठून उभा राहिला. त्याच्या रक्ताळलेल्या डोळ्यातलं पाणी खडखडून उकळू लागलं. बाबा, मी मोठ्या आदराने तुम्हाला माझ्या मनाचं दुःख सांगितलं हो, पण तुम्ही या कवड्या माझ्या हाती देऊन माझे अश्रू पुसण्याचा प्रयत्न करता. तुम्हाला काय वाटलं, लेकाच्या मृत्यूचं दुःख असल्या सागरगोट्यांनी भरून निघतं का? तुम्ही संन्याशी माणसं, तुम्हाला आम्हा सांसारिक लोकांच्या काय भावना कळणार? पुत्रप्रेम काय असतं हे तुम्हा निपुत्रिकांना नाही समजणार. तुम्हाला पुत्र असता आणि तो असा अकाली मरण पावला असता तर तुम्हाला माझं दुःख कळालं असतं. साऱ्या दुनियेसमोर शोक आवरणं काय असतं हे तुम्हाला कळलं असतं. आज तर त्याच्या चितेला अग्नी दिलाय. जेव्हा दशक्रियाविधी करावा लागेल तेव्हा बापाचं काळीज किती फाटतं हे तुम्हा संन्याशांना कधीच समजू शकणार नाही, कधीच समजू शकणार नाही. असं म्हणत रडत रडत डोळे पुसत त्याने मुलाच्या चितेवर हात जोडले आणि पुन्हा ऊर बळवत गावाच्या दिशेनं निघून गेला. सगळे सुन्न झाले होते. राजांचे डोळेही पाण्यानं डबडबले होते. निराजी शिवाजी महाराजाकडे आले. तसे गदगदल्या स्वरात राजे म्हणाले, निराजी, निराजी, आम्ही राजगडी पोहोचल्यावर आम्हाला शंभूराजे निवर्तल्याचं जाहीर करायचं आहे. आमचा लेक आम्हाला सोडून गेल्याचं वर्णन करायचं आहे. आम्ही बाळराजांना का वाचू शकलो नाही हे आम्हाला पटेल तसं सांगायचं आहे. कोणाला खोटं वाटणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. त्यासाठी डोळ्यात अश्रू आणायचे आहेत. पण आम्हाला हे कळत नाही निराजी की त्यावेळी येणारी अश्रू हे पुत्राच्या मृत्यूच्या वार्तांकनातून येतील की पुत्रांच्या मृत्यूच्या कल्पनेतून. भलेही ती कल्पना काल्पनिक असेल, ती तर आमच्या पुत्राची असेल ना? पुत्राच्या मृत्यूची काल्पनिक कथा रचण्यासारखं पाप कोणतं असेल निराजी? निराजीनं दत्ताजीच्या हातातली पाण्याची पिशवी शिवाजी महाराजांसमोर धरली. राजांनी मात्र नकार दिला. प्रश्न फक्त इथंच संपत नाही निराजी. आम्हाला आमच्या पुत्राचे मृत्यूपश्चात विधीही करावे लागतील. आम्हाला दशक्रिया विधी करावा लागेल, पिंडदान करावं लागेल, तेही अगदी विधिवत, धीर गंभीर आणि साश्रू नयनानी. हे सगळं होईल आमच्याकडून? तो समोर निघालेला माणूस दिसतोय, रडत रडत त्या माणसासोबत जावं असं आम्हालाही वाटतंय. केवळ तुमचाच नव्हे तर आमचाही पुत्र आम्हाला सोडून गेला आहे असं सांगावंसं वाटतंय. त्याच्या दुःखाचा वाटेकरी व्हावंसं वाटतंय. तुला जेवढं दुःख होतंय रे बाबा तेवढं मलाही होतंय हे त्याला सांगावंसं वाटतंय.
पण ते शक्य नाही निराजी, ते शक्य नाही. त्याचं दुःख खरं आहे आणि त्याचे अश्रूही खरे आहेत. आमचं दुःख खरं असलं आणि आमचे अश्रू खरे असले तरी घटना खोटी असेल. आमच्या आयुष्यात जी घटना घडलीच नाही त्या घटनेची कल्पना करून आम्हाला रडावं लागेल. आम्हाला धाय मोकलून रडावं लागणार आहे. केवढं मोठं कर्मकठीण काम म्हणावं लागेल हे. असं म्हणत डोळ्यांना हात लावत शिवाजी महाराज खाली बसले. सगळे मावळे एकमेकांकडे पाहत शांत उभे राहिले. राजानं कसं समजावं हे कोणालाही समजेना. कोणीच काही बोलला नाही. राजांना त्यांचा समय द्यावा असा विचार करत सर्वजण शांतपणे बाजूला थांबले. काही क्षणांचाच अवधी विरला आणि स्वतःला सावरत महाराज उभे राहिले. चितेसमोर चालत गेले, हात जोडले आणि म्हणाले, खूप नशिबान आहेस बाळा तू. तुझे पिता तुझे सर्व विधी तुझ्या मृत्यूपश्चात करतायत, ही धर्माच्या दृष्टीने खरोखरच चांगली गोष्ट. तुझे आईबाबा तुझ्यावर बेहद प्रेम करतात. कोणत्या ना कोणत्या रूपाने तू पुन्हा त्याच्या आयुष्यात यावं हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. असं म्हणत राजाने चितेसमोर झुकत हात जोडले आणि मागे येत पुन्हा घोड्यावर मान टाकत पुढच्या प्रवासाला निघाले.